सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु अंबे मात की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या प्रमुख तीन गरजा आहेत. हे आपण लहानपणापासून शिकतो आणि त्याचा आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभवसुद्धा येतो. बघा, आपण चांगलं अन्न खाल्लं तर आपली प्रकृती चांगली राहते. आपण चांगली वस्त्र घातली तर सगळीकडे आपल्याला चांगला रिस्पेक्ट मिळतो किंवा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. मग अन्नाचा आणि वस्त्रांचा जर आपल्यावरती एवढा इफेक्ट होतो तर विचार करा, आयुष्यभर आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूचा निश्चितपणे आपल्यावरती किती इफेक्ट होत असेल. वास्तूचा इफेक्ट असतो आणि खरोखरी vastu shastra आहे आणि याचा अनुभव आपण प्रत्येकाने घेतला पाहिजे. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपण धीरूभाई अंबानी होऊ शकत नाही का, आपला भाग्योदय होऊ शकत नाही का? शंभर टक्के होऊ शकतो, पण त्याच्याकरता vastu shastra नीट आपल्याला समजलं पाहिजे, किंबहुना त्याच्यामधले खाचखळगे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. चला तर मग आज वास्तूबद्दल काहीतरी जाणून घेऊया. vastu हा आपल्या आयुष्यामधला एक अविभाज्य घटक असतो. आपण नेहमी म्हणतो, घर म्हणजे काही नुसत्या भिंती नसतात, त्या दगडाविटांनी बांधलेलं बांधकाम नसतं, तर आपलं मन, आपले विचार हे सगळे त्याच्याशी निगडीत असतात. म्हणून घराबद्दल एक प्रचंड ओढ असते. कुठेही बाहेर जरी गेलं तरी आपल्या घरची आठवण आल्यानंतर चार आठ दिवसांनी आपल्याला घरची ओढ लागते आणि आपल्या घरामध्ये जे सुख आहे ना ते जगामध्ये कुठेही मिळत नाही. याचा अनुभव आपण सगळेजण घेतो. परंतु खरंच आपली vastu पूर्णपणे सकारात्मक आहे का, ह्या दृष्टिकोनातून कधी तुम्ही विचार केला आहे का? तर मग या एपिसोडमधनं आपण त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपली vastu कशी आहे, ती सकारात्मक आहे का नकारात्मक आहे. आणि नकारात्मक असेल तर खरोखर ती सकारात्मक करण्याकरता आता मी काय करू शकतो? कारण घर हे आयुष्यामध्ये एकदा घेतल्यानंतर बऱ्याच कालावधीमध्ये आपण त्या घरामध्ये राहत असतो, त्या वास्तूमध्ये राहत असतो. मग वास्तूचा पहिला नियम हा सांगतो की आपलं घर हे कधीही टी शेपवर नसावं. म्हणजे टी शेपवर म्हणजे असा समोरून येणारा रस्ता कधीही आपल्या घरावरती नसावा, की संपूर्ण रस्ता येतोय आणि आपल्या घरामध्ये जातोय, त्याला टी शेप म्हणतात. या टी शेपवर कधीही घर नसावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की चाळीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये आडवा पसरलेला विस्तार असताना शेवटचं घर कधीही आपलं नसावं. म्हणजे गल्लीतलं किंवा चाळीतलं शेवटचं घर कधीही नाही पाहिजे, शेवटचं घर आपलं नसावं. तिसरा नियम हा सांगतो की घरामधला एंट्रन्स जो आहे, म्हणजे मेन घरामध्ये एंट्री करण्याचं जे प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वार एक तर पूर्वाभिमुख असावं, पश्चिमाभिमुख असावं किंवा उत्तराभिमुख असावं.
ते पूर्व, पश्चिम आणि उत्तर या जर दिशांनी युक्त असेल तर निश्चितपणे आपण सकारात्मक ऊर्जा घेऊन घरामध्ये प्रवेश करू. आणि जर दक्षिणामुखी घर असेल तर निश्चितपणे आपण काहीतरी निगेटिव्ह एनर्जी घेऊनच घरामध्ये प्रवेश करू. घराच्या नियमामध्ये असं आहे की घरामध्ये लाईनीमध्ये तीन दरवाजे नसावेत. कुठलेही तीन दरवाजे एका लाईनीमध्ये नसावेत. याच्या व्यतिरिक्त घराची रचना करत असताना आपलं किचन नेहमी आग्नेय कोनामध्ये असावं. आग्नेय कोनामध्ये अग्नीचा वास असतो आणि अग्नी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जर आपला स्वयंपाक बनत असेल तर आपलं पूर्णपणे स्वास्थ्य हे व्यवस्थित राहतं, कारण ते अन्न खाणार आहे त्याच्यावरच आपली संपूर्ण पूर्ण दिनचर्या किंवा पूर्ण आयुष्य अवलंबून असतं. तर मग ते अन्न शिजवताना ती जागा अतिशय पवित्र व व्यवस्थित असायला पाहिजे. तर मग किचन हे नेहमी आग्नेय कोनामध्ये असावं. आग्नेय कोनामध्ये किचन असताना ते स्वच्छ असावं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये साठवलेलं पाणी ठेवताना कुठेही आग्नेय दिशेला पाणी नसावं. म्हणजे आपण जे हंडा, कळशी किंवा माठ याप्रमाणे जे भरून ठेवतो ते कधीही आग्नेय कोनामध्ये नसावं. आग्नेय कोनामध्ये एक लोटी पाण्याची भरून ठेवली तरी संध्याकाळपर्यंत घरामध्ये वाद अटळ आहे, वाद शंभर टक्के होणार. आणि ज्यावेळेला घरामध्ये वाद होतो त्यावेळेला संपूर्ण घराचं वातावरणच बदलून जातं. त्यामुळे आग्नेय कोनामध्ये किचन असावं आणि आग्नेय कोनामध्ये किचन नसेल, जर दुसऱ्या कुठल्या कोनामध्ये असेल तर ॲटलिस्ट स्वयंपाक करताना तुम्ही पूर्व पश्चिम उभे राहावं. तुमचा ओटा कंपल्सरी पूर्व पश्चिम असला पाहिजे. आणि आग्नेय कोनामध्ये किचन नसेल तर त्याच्यावरती सर्वात चांगला उपाय म्हणजे ते किचनमध्ये चांदीच्या एका डबीमध्ये थोडा मध आणि त्याबरोबर थोड्या अक्षता ठेवाव्या. अक्षता या नेहमी मंगलमय असतात. शुभप्रसंगी, मंगलमय प्रसंगी अक्षताच त्या ठिकाणी वापरल्या जातात. अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ, त्याला हळद कुंकू लावलेलं असतं, त्याला अक्षत असं म्हणतात. मग त्या अक्षता आणि त्याच्यामध्ये मध ठेवावं, म्हणजे मधामध्ये कुठलीही गोष्ट सुरक्षित राहते, मधामध्ये कुठलीही गोष्ट व्यवस्थित राहते. त्याप्रमाणे आपल्या अक्षता, आपलं मांगल्य, आपलं सुख हे आपण मधामध्ये ठेवावं. आणि मधाने बाकी कुठलाही धातू खराब होतो, परंतु चांदी आणि सोन्याच्या वस्तू मात्र खराब होत नाही. म्हणून डबी घेताना चांदीचीच घ्यावी आणि मग ती एका पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून घरामध्ये आग्नेय कोनामध्ये लावून ठेवावी. तुमच्या आग्नेय कोनामध्ये असा प्रयोग जर तुम्ही करून ठेवलात तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहील. तुमची वास्तूमध्ये निगेटिव्ह एनर्जी जरी असेल, म्हणजे नकारात्मक जरी असेल, तरी ज्यावेळेला आपण ह्या ठिकाणी अशा प्रकारची वस्तू लावू त्यावेळेला मंगलमय वातावरण घरामध्ये असेल. मग ही वस्तू कधी लावायची, तर ही वस्तू आपण पौर्णिमेच्या दिवशी लावावी. पौर्णिमेच्या दिवशी चांदीच्या डबीमध्ये मध आणि अक्षत एकत्र करून व्यवस्थित पिवळ्या वस्त्रात बांधून ती त्या ठिकाणी आग्नेय दिशेस तुम्ही लावली तर घरामध्ये निश्चितपणे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की किचनबरोबर आपली बेडरूम महत्त्वाची आहे. आपली बेडरूम असताना ती बेडरूम आपली नेहमी ईशान्य दिशेस असेल तर उत्तम, नाहीतर मग ती नैऋत्य दिशेस असावी. नैऋत्य दिशा म्हणजे की आपल्याला सांगायचं झालं तर साऊथ वेस्टमध्ये असावी. साऊथ वेस्टमध्ये ही खूप लाभदायक होते. आग्नेय कोनामध्ये कधीही बेडरूम नसावी.
एवढ्या गोष्टी जरी आपण प्रिन्सिपली पाळल्या तरी वास्तूमध्ये आपल्याला सुख लाभायला सुरुवात होईल. झोपताना नेहमी दक्षिणेकडे डोकं व उत्तरेकडे पाय करून झोपावे. आपली झोपण्याची दिशासुद्धा निश्चित झाली किंवा सुव्यवस्थित स्थितीमध्ये शास्त्राने सांगितले त्याप्रमाणे जर आपण झोपलो तर आपली झोप व्यवस्थित लागते. एकदा झोप व्यवस्थित लागली की आपलं मन एकदम पवित्र, शुद्ध आणि ऊर्जेने भरलेलं राहतं. त्यामुळे आपले विचारसुद्धा पूर्णपणे सुधारतात आणि जे कार्य करतोय त्या कार्यामध्ये निश्चितपणे आपल्याला यशप्राप्ती होते. वास्तूचे खूप सारे नियम आहेत, परंतु ते सगळ्या नियमांमधनं चालत असताना हे नियम खूप महत्त्वाचे आहेत आणि अशा प्रकारे मुख्य नियमामध्येच काही चूक झाली असेल तर निश्चितपणे त्याच्यावरती उपाय आहेत, जे उपाय करून आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे सुधारणा करू शकतो, आपली vastu सकारात्मक करू शकतो. आणि नवीन vastu घेत असाल तर प्रश्नच नाही, निश्चितपणे तुम्ही या सगळ्या म्हणजे की माहितीचा किंवा या वास्तुशास्त्राचा वापर तुम्ही vastu घेताना करा, निश्चितपणे ती vastu लाभेलही आणि त्याच्यामध्ये तुमचं आयुष्य मंगलमय आणि सुखकर राहील. ओम साईराम.